आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खातं काढून घेण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. आता दत्ता भरणे राज्याचे नवे कृषीमंत्री. शेतकऱ्यांच्या उसाचे बिल थकवल्यानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील दोन साखर कारखान्यांवर कारवाई. शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांचा राजीनामा आणि सोलापुरातील SVCS हायस्कूलच्या मनस्वी मानेची राष्ट्रीय जलतरण स्पर्धेसाठी निवड. आता घडामोडी विस्तारानं. वादग्रस्त मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खातं अखेर काढून घेण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. या खात्याची जबाबदारी दत्ता भरणे यांच्याकडे देण्यात आली आहे. तर भरणे यांच्याकडे असलेलं क्रीडा व युवक कल्याण हे खातं कोकाटे यांना दिलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून या दोन्ही खात्यांच्या अदलाबदलीबाबत विनंती केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा बदल राज्यपाल CP Radhakrishnan यांना कळवला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथील जय हिंद शुगर आणि धोत्री येथील गोकुळ शुगर या दोन्ही कारखान्यांची यंत्र सील करण्यात आली आहेत. या दोन्ही कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या उसाचे 38 कोटी रुपये थकवले आहेत. त्यासाठी शेतकरी संघटनांनी आंदोलन केलं होतं. त्याची दखल घेत दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयानं ही कारवाई केली. गणेश माने देशमुख यांच्या जयहिंद कारखान्याकडे 20 कोटी 78 लाख रुपये तर दत्ता शिंदे यांच्या गोकुळ शुगरकडे 17 कोटी 21 लाखाची थकीत बिलं आहेत. शासनाच्या नियमानुसार ही कारवाई केल्याचं तहसीलदार किरण जमदाडे यांनी सांगितलं. शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवून त्यांनी राजीनामा कळवला आहे. सोलापूर जिल्ह्यात पक्षाचे पदाधिकारी नेमताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही, असा आरोप सावंत यांनी केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यामुळं शिवसेना शिंदे गटाला धक्का बसला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 21वा वर्धापन दिन आज साजरा होत आहे. त्यानिमित्त विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात आयोजित कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती आणि संस्थांना पुरस्कार प्रदान केले जातील, अशी माहिती कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिली. यंदाचा जीवनगौरव पुरस्कार पंढरपूरच्या पालवी संस्थेच्या संस्थापिका मंगल शहा यांना देण्यात येणार आहे. याशिवाय वालचंद इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विजय आठवले, डॉक्टर भाग्येश देशमुख, सोलापूर विद्यापीठातील राजीव खपाले, डॉक्टर शिरीष बंडगर, नवनाथ ताटे, मोडनिंबच्या महाडिक महाविद्यालयाचे राजेंद्र गिड्डे, छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयाचे दत्ता भोसले, संगमेश्वर महाविद्यालयाचे डॉक्टर रेवप्पा कोळी यांचाही या समारंभात सन्मान केला जाणार आहे. VG Shivdare कॉलेजला उत्कृष्ट महाविद्यालय म्हणून गौरवण्यात येईल, असंही महानवर यांनी सांगितलं.
राज्यातील ड वर्गाच्या महापालिकांचा अधिकार निवडणूक आयोगाला देण्यात आले आहेत. आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. यापूर्वी हे अधिकार जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना देण्यात आले होते. 3 सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानंतर 8 सप्टेंबरपर्यंत दावे आणि हरकती स्वीकारण्यात येतील. 9 ते 13 ऑक्टोबर दरम्यान अंतिम प्रभाग रचना केली जाईल. जिल्हा परिषदेची अंतिम प्रभाग रचना 18 ऑगस्टपर्यंत केली जाणार आहे. सुरुवातीला जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या आणि त्यानंतर महापालिकांच्या निवडणुका होतील. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सोलापूर क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीनं प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेच्या जनजागृतीसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या योजनेचं उद्घाटन आज नवी दिल्ली इथं श्रम आणि रोजगार मंत्र्यांच्या हस्ते होईल, अशी माहिती क्षेत्रीय भविष्य निधी आयुक्त पुरुषोत्तम मीणा यांनी दिली. सोलापूर कार्यालयाच्या स्तरावर देखील थेट प्रक्षेपण आणि इतर कार्यक्रम होतील. कर्मचारी आणि नियोक्त्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन मीणा यांनी केलं आहे. स्वच्छ भारत मिशन 2 अंतर्गत सोलापूर महापालिकेला 18 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. या निधीतून शहरातील हैदराबाद रोड तसंच सिव्हिल येथील पीएचई सेंटर इथं कचरा संकलन केंद्र उभारण्यात येणार आहे. याशिवाय भोगाव कचरा डेपोमध्ये सॅनिटरी लँडफिल प्रकल्प उभारला जाईल, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. स्वच्छ भारत मिशन 1 अंतर्गत महापालिकेला यापूर्वी 25 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. सोलापूर कृषी विभाग, आत्मा आणि महादेश फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्या वतीनं येत्या रविवारी सोलापूरच्या छत्रपती रंगभवन सभागृहात महाआंबा कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन होईल. यामध्ये आंबा लागवडीतील आधुनिक तंत्रज्ञान, प्रक्रिया आणि विक्री व्यवस्थापन या विषयावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन होईल, अशी माहिती आत्माचे निवृत्त उपसंचालक विजयकुमार बरबडे यांनी दिली. सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आजपासून महसूल सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 7 दिवस विविध कार्यक्रम होतील. आज छत्रपती रंगभवन सभागृहात महसूल विभागातील पुरस्कारप्राप्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव केला जाईल, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिली. 7 ऑगस्टला या सप्ताहाची सांगता होईल. सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना येत्या 18 ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीच्या पूर्वतयारीचा कार्यक्रम प्रसिद्ध केला आहे. 21 तारखेपर्यंत हरकती आणि सूचना मागवल्या जातील. या हरकतींवर सुनावणी घेऊन 26 सप्टेंबरला अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाईल, अशी माहिती प्रशासनाधिकारी वीणा पवार यांनी दिली. बार्शी, पंढरपूर, सांगोला, करमाळा, अक्कलकोट, मंगळवेढा, मैंदर्गी, दुधनी, कुर्डुवाडी, मोहोळ तसंच अकलूज या नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. तसंच नव्याने स्थापन झालेल्या अनगर नगरपंचायतीसाठी देखील निवडणूक होणार आहे.
सोलापुरातील श्री जागृत नागनाथ मंदिर ट्रस्टच्या वतीनं घेण्यात आलेल्या श्रावणी सोहळा स्पर्धेत सुरेखा कुलकर्णी यांनी विजेतेपद पटकावलं. द्वितीय क्रमांक पूजा भांजे यांनी मिळवला, तर तृतीय क्रमांक सुकन्या आमणे आणि अक्षता हळीगली यांना विभागून देण्यात आला. माजी आमदार शिवशरण पाटील यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. विजेत्यांना बक्षीस म्हणून पैठणी देण्यात आली. शशिकला बुराणपुरे, राजेश्वरी भादुले, विश्वनाथ आमणे, अशोक भांजे, निर्मला भांजे यावेळी उपस्थित होते. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. सोलापूर दिनांकमधील या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर महापालिकेच्या मिळकतकर विभागानं गेल्या जुलै महिन्यात 22 कोटी 23 लाख रुपये महसूल मिळवला आहे. गवसू आणि पाणीपट्टी सोडून ही वसुली असल्याचं मिळकतकर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांनी सांगितलं. चालू वर्षी एप्रिल ते जुलै या 4 महिन्यात महापालिकेच्या तिजोरीत 63 कोटीचा कर भरणा झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूर महापालिकेच्या प्रसूतीगृहात उपचारासाठी आलेले रुग्ण खासगी रुग्णालयात पळवल्याचा आरोप असलेल्या श्रेयस नर्सिंग होमची महापालिकेच्या आरोग्य विभागानं काल तपासणी केली. या रुग्णालयातील 18 रजिस्टर ताब्यात घेण्यात आले असून अनेक त्रुटी आढळून आल्याचं आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी सांगितलं. डॉक्टर सुमित सुरवसे आणि डॉक्टर श्रद्धा सुरवसे यांना यापूर्वीच महापालिकेनं नोटीस पाठवली असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान या प्रकरणाची राज्य महिला आयोगानं दखल घेतली असून महापालिका आयुक्तांकडून याबाबतच्या कार्यवाहीचा अहवाल मागवला आहे. सोलापुरातील SVCS हायस्कूलमधील मनस्वी माने हिची राष्ट्रीय जलतरण स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा 8 ऑगस्ट रोजी बंगळुरू इथं होणार आहे. राज्यस्तरीय डायव्हिंग स्पर्धेत मनस्वीनं उल्लेखनीय कामगिरी केली होती. आता काही संक्षिप्त घडामोडी. युगंधर फाउंडेशन आणि CBRTI Pune यांच्या वतीनं आज सोलापुरातील शिवाजी रात्र महाविद्यालयात एक दिवसाची मधमाशी पालन आणि संवर्धन या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा लॉन टेनिस संघटनेच्या वतीनं घेण्यात आलेल्या 400 वर्ल्ड मास्टर्स टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत अजित भारद्वाज आणि तुलसी सिद्धाराजू यांनी एकेरी तसंच दुहेरी अशा दोन्ही गटात विजेतेपद पटकावलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप आणि अक्कलकोट इथं क्रीडा संकुल अद्ययावत करण्यासाठी राज्य शासनानं प्रत्येकी 3 कोटी रुपये मंजूर केले आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भातील हरकतींवर आज पुणे येथील विभागीय आयुक्तांकडे सुनावणी होणार आहे. दक्षिण मध्य रेल्वेनं हैदराबाद ते मुंबई आणि मुंबई ते हैदराबाद हुसेन सागर एक्सप्रेस या दोन गाड्यांना अतिरिक्त दोन डबे जोडण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीची पुनर्रचना करण्यात आली असून नव्या समितीत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्यासह सोलापुरातील 8 जणांचा समावेश करण्यात आला आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या सेवेतून निवृत्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांना पेन्शन विक्री आणि उपदानाची रक्कम येत्या 5 सप्टेंबरपर्यंत देण्यात येईल, अशी माहिती शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली. सोलापूर जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या सहकार्यानं दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान राबवण्यात येत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेकडील प्राथमिक शिक्षक विभागाच्या 86 शिक्षकांना डॉक्टर चट्टोपाध्याय वरिष्ठ वेतन श्रेणी देण्यात आली आहे. आता तापमान. काल सोलापूर शहरात नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 29.6 दशांश आणि किमान 23.8 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खातं काढून घेण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. आता दत्ता भरणे राज्याचे नवे कृषीमंत्री. शेतकऱ्यांच्या उसाचं बिल थकवल्यानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील दोन साखर कारखान्यांवर कारवाई. शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांचा राजीनामा. आणि सोलापुरातील एसव्हीसीएस हायस्कूलच्या मनस्वी मानेची राष्ट्रीय जलतरण स्पर्धेसाठी निवड. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. वादग्रस्त.